मंडळी, पेरू हल्ली भरपूर येतात बघा बाजारामध्ये आणि असे छान मोठे बघितले की आपल्याला लगेच घ्यावे वाटतात पेरू. आणि आपल्याला माहिती आहे की पेरू किती उपयोगी आहेत, पेरू मुद्दाम खावेत म्हणून तर पेरूला अमृत असंही म्हणतात. तर आपल्याला पेरूची भाजी करायची आज, कारण एरवी आपण बऱ्याच भाज्या करतो वेगळ्या वेगळ्या, पण पेरूची जास्त केली जात नाही आणि भरपूर पेरू खाता येतो अशामुळे. तर असे मी दोन पेरू घेतलेले आहेत, त्यातले आपण एक किंवा दोन पेरूची अशी ही भाजी आता करायची आहे. जास्त फोडी झाल्या तर मी एकचीही करेन. तर पेरू आधी आपल्याला चिरून घ्यायचा आहे बघा, कसा चिरायचा आहे ते बघूया आपण. स्वच्छ धुतलेला आहे मी पेरू हा. आणि आहा, गुलाबी पेरू आहे. गुलाबी पेरूची तर चव आणखीनच छान असते. पण आपण काय करायचं आहे, याच्या बिया आहेत ना, या काढून घ्यायच्या आहेत, कारण मध्ये मध्ये बिया लागायला नकोत कडक कडक असं. त्यासाठी अगदी व्यवस्थित बिया काढून घ्यायच्या आणि त्याचे आपण छोटे छोटे असे पीस करायचे आहेत. हे बघा, जसे आपण बटाट्याचे वगैरे करतो तसेच पीस आपल्याला करायचे आहेत. अगदी पटकीने होणारी आणि उपासालाही चालणारी ही भाजी आहे. साधारण दोन पेरूची केली तर तुम्हाला चार माणसांना आरामशीर खाता येईल आणि ही नुसती खायला छान लागेल. म्हणजे याला काही अगदी स्पेशल पोळी भाजी भात असंही पाहिजे असंही नाही आहे. उपासाला आपल्याला चेंज म्हणून काहीतरी साईडला लागतं, त्यावेळेलाही आपल्याला करता येईल. आता बघा, कढईमध्ये आपण तूप घेतलेलं आहे. मुद्दाम मी तुपाची फोड फोडणी करते, तेलाची केली तरीही चालेल. आणि असे यामध्ये जिरं घालते. एरवी तुम्ही हिंग मोहरी घातली तरीही चालेल. मी जरा उपवास आहे ना म्हणून उपवासाची करावी म्हटलं. बघा, असं जिरं जरा तडतडलं की मग आपण लाल मिरच्या अशा घेतल्या किंवा वाळलेल्या घेतल्या तुम्ही तरी चालेल, लाल मिरच्या किंवा हिरव्या अशा एक पाच सहा मिरच्यांचे तुकडे घेतले. खूप काही झणझणीत अशी भाजी आपल्याला नको आहे. थोड्या मिरच्या अशा परतायच्या आणि आपण चिरलेला पेरू घालायचा. मी एकच पेरू घेतला चिरून, बघा भरपूर फोडी झाल्या त्याच्या. आता यावरती आपल्याला थोडंसं मीठ घालायचं आहे.
चवीपुरतं साधारण अर्धा चमचा मी मीठ घेतलेला आहे. मी अगदी हे घरात आत्ता स्वयंपाक करता करताच करते हं, त्यामुळे मी काही स्पेशली अगदी व्हिडिओ असं नाही. तर करताना म्हटलं आपल्या सर्वांना बघणाऱ्यांनाही दाखवूया ही एक वेगळी रेसिपी. आणि आता याच्यावर झाकण ठेवायचं, आत्ता लगेच नाही पाणी घालायचं, झाकण ठेवून आपण बंद करायचं, थोडा वेळ ती बारीक करायचा गॅस. एरवी आपण पेरू मीठ तिखट लावून खातात ना बरेच जण, तसेच शिजल्यावरती छान लागणार आहे एकदम आणि फार वेळ लागत नाही शिजायला. थोडंसं मी अर्धी वाटी यामध्ये पाणी घालते आणि परत चांगलं आपण थोडासा गॅस मोठा करून शिजवून घेऊया. चांगलं सॉफ्ट पाच एक मिनिटात होईल. पाच मिनिट मी गॅस मध्यम करून ठेवते. बघा साधारण पाच मिनिटामध्ये आपला शे पेरू मऊ शिजलेला आहे. फार वेळ लागत नाही, पाच सात मिनिटंच लागतात. आणि यामध्ये आता आपल्याला शेंगदाण्याचं कूट किंवा ओलं खोबरं जे काही तुमच्याकडे अवेलेबल असेल ते घाला. मी आता कूट होतं कूट घातलं. म्हणजे याच्यामध्ये फार पदार्थ मिसळून कांदा टमॅटो असं घालून मूळ पेरूची चव आपल्याला बिघडवायची नाही आहे. यामध्ये आपल्याला आता साखर घालायची, एक चमचाभर साखर किंवा गूळ, शक्यतो साखरच बरी असं मला वाटतंय. हे बघा अगदी चमचाभर मी, म्हणजे आंबट गोड असं, कारण पेरू मुळात आंबट असतो, त्यामुळे त्यात आणखीन चिंच टमॅटो असं घालून त्याची चव बदलायची नाही, किंवा कांदा घातला तर ही नाही चव राहणार. मग असं आता शेंगदाण्याचं कूट घालून परत आपण शिजू द्यायचं. आहा, मस्त वास येतोय हं भाजीचा माझ्या. तर अशी ही आपली पेरूची भाजी झालेली आहे. आणि ही जर उपवासाला करायची असली तर तुम्ही त्यात कोथिंबीर बघा घालू नका मग, कारण जे काही जण कोथिंबीर खात नाहीत मग त्यांनी घालायची नाही कोथिंबीर. पण ही अशी एरवीही छान आणि उपवासालाही छान. मी आता गॅस बंद करते आहे आणि अशी ही तुम्ही भाजी करून बघा आणि तुम्हाला एक वेगळा प्रकार आवडला तर नक्की लाईक करा, आणखीन कशी वाटते ते कमेंट्समध्ये सांगा.